अरे चल, बाजाराला जायचं आहे ना, चल.
मले बाजारा जायचं नाही, मले बाजारा जायचं नाही.
का ग बाई, का ग बाई, का ग बाई?
न ग बाई, न ग बाई, न ग बाई.
का जायचं नाही? कारण काय ते सांगशील की नाही?
अव बाजारात जायचं, कशा कशाची खरेदी करायची?
कशा कशाची, कशा कशाची?
अव मंडळी, डाल, तांदूळ आणि भाजीपाला, साबण, कपडे, चपला, काय बरं लागतं आपल्या संसाराला.
मग ते समज घेऊन ये की, त्यात अवघड काय?
अर आणू कशात, ठेवू कशात?
आता तर समजा वस्तू कॅरी बॅग मध्ये देतात की.
अव तोच तर मोठा घोटाळा आहे.
कसा काय, कसा काय, कसा काय? कॅरी बॅग भरून आणावी, वस्तू ओतून डब्यात भरावी आणि कॅरी बॅग फेकून द्यावी, म्हणजे झालं.
त्या कॅरी बॅगा समद्या गटारीत अडकतात, समद्या नाल्यात तुडुंब भरतात अन सांडपाणी येतं रस्त्यात.
काय सांगता काय बाई?
मग ध्यानात येतं का नाही? म्हणून म्हणते मले बाजारात जायचं नाही, मले बाजारात जायचं नाही.
का ग बाई, का ग बाई, का ग बाई?
अव माझी हरणी दुधाची म्हैस.
आता तिले काय झालं?
अव माझी हरणी मला सोडून गेली.
कुठं, जंगलात की अरण्यात?
अव ती मरून गेली.
कशा पायी मेली तुझी हरणी? तिच्यासाठी तू का गाते रडगाणी? का नाही केलं तू औषध पाणी?
ते तर सांगते म्या, ध्यानात येतं का नाही? अ, प्लॅस्टिकच्या कॅरीबॅगा तिने चालगत चघळल्या, तिच्या पोटात गेल्या, ते म्हणून तिचं मरणच ओढवलं. प्लॅस्टिकचा कचरा हेच कारण जनावरांचं ओढवतोय मरण. म्हणून म्हणते.
काय म्हणते?
मले बाजारात जायचं नाही, मले बाजारात जायचं नाही.
प्लास्टिक नका वापरू हे त्यातले विशेष, सजीवांना वाचवूया हा दिलाय संदेश. काय आता काय तुम्ही अंगठा बहादर नाही.
सांग रे बाबा सांग, मला आठवत नाही. पेपरात आलंय तरी काय?
त्या समुद्री किनाऱ्यावर, त्या समुद्री किनाऱ्यावर.
काय झालं समंदरी किनाऱ्यावर?
त्या समुद्री किनाऱ्यावर मरून पडली बिचारी दोन हजार कासव, त्याच्यासाठी अ, डोळ्यातून वाहतात अस्व.
अरे अरे अरे, फार वाईट घडलं. प्लास्टिकच्या विळख्यातून जलचर सुधीक नाही वाचलं.
ध्यान देऊन ऐका, एवढंच नाही,
आणखी आफ्रित काय घडलं?
प्लास्टिक वापरू नका, सरकारने केलाय कायदा, सजीवांना वाचवायचा केलाय वायदा.
खरंच की काय?
आपण आणि पोरं खाणार काय? आपली कालीमाय ओसाड होत आहे.
कशी काय कशी काय?
जमीन नांगरली, प्लास्टिकची जाळी वरती आली, शेतात पीक येईल कसं, कशी मिळतील खंदीवर कणसं. म्हणून म्हणते मले बाजारात जायचं नाही, मले बाजारात जायचं नाही.
यापेक्षा म्या सांगतो तसं कर, समद्या लोकांना उपदेश कर.
त्यो काय?
वापरू पिशवी कापडाची आणि कागदाची, प्लास्टिक पिशवी नकोच, काळजी घेऊ वसुंधरेची. आता तरी बाजारात जाशील की नाही?
आता तरी बाजारात जाशील की नाही?
वय वय वय, पण मी प्लास्टिक थैली हातात धरणार नाही. मले बाजारात जायचं हाय, मले बाजारात जायचं बाई.
चला चला चला, कापडाची थैली घेऊन बाजारात चला.
बाजारात घेऊन बाजारात चला.
कागद कपडाच वापरा, नको प्लास्टिकचा कचरा, होत नाही त्याचा निचरा, आर्ततेने सांगते वसुंधरा. कागद कपडाच वापरा, कागद कपडाच वापरा, हाच आमच्या प्राथमिक शाळा गोळेगणीचा आपल्याला संदेश. धन्यवाद.